वैभव महाराजजी बोकडे हे डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेला हार अर्पण करत आहे, त्याबद्दल त्यांचे मनस्वी आभार.
टाळ्या वाजवा.
दीप प्रज्वलित करावं तसेच
त्याच्या हातात अगरबत्ती लावतास काय?
माझी.
अगरबत्त्या लावा बघ.
ज्याच्या नशिबी होते त्याने उजेडाचे ज्ञान दिले. म्हणावे किती आभार उपकार ज्यांचे, ज्यांनी देशाला संविधान दिले. आज आपण बाबासाहेबांना आपल्या जीवनात त्यांना स्थान दिले पाहिजे. जीवनात स्थान म्हणजे त्यांच्या विचारांचा आपण आदर्श केला पाहिजे, कारण ज्या महामानवांच्या विचारावर आज दगडालाही पाझर फुटून जाते असे त्यांचे विचार आहेत. बाबासाहेब काय म्हणते? सगळ्यात जबरदस्त शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. बघा, शिका, काय शिका? शिक्षण करा, चांगले विचाराचं शिक्षण करा, संघर्ष करा. कायच्या आपल्यावर अन्याय होत असन अन्यायाला प्रत्युत्तर द्या. संघटित राहा म्हणजे आज आपल्यातला एखादा पुढाकारी समोर जात असन, आज राजकारणात पाहतो आपण सगळे लुच्चे लफंगे चोरलं चाललर लोक राजकारणात दिसते, आपले पोटं भरून येते, पण तोच व्यक्ती आपल्यातला एक समोर जात असन तर त्याला पाठिंबा द्या, म्हणजे संघटित व्हा एका जागी. असं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. सगळ्यात महत्त्वाचा एक विचार त्यांचा की लाज वाटू देऊ नका आपल्या आर्थिक स्थितीची, लाज वाटू देऊ नका आपल्याजवळ पैसे नसल्याची, लाज वाटू देऊ नका दोन वेळचे चांगलं अन्न मिळण्याची, लाज वाटू द्या आपल्या डोक्यात कुविचाराची, दुर्गुणाची. आज आपले विचार पेन चोरण्यापर्यंत आहे, दुसऱ्या पर लेकीवर गलत नजरेनं पाहण्याची आहे, तर ह्या गोष्टीची आपल्याला लाज वाटू द्या. आज पैसे काय आहे, पैशानं सगळं घेता आलं असतं तर आज माणसानं सुखसुद्धा घेतलं असतं. आज व्हेंटिलेटरवर पडल्यावर तो एक सेकंदसुद्धा विकत घेऊ नाही शकत. म्हणून काय आहे आपल्या आयुष्यात सर्वात मोठी पुंजी, तर महाराज बाबासाहेबांनी हेच सांगितले की ते म्हणजे आपले विचार, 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 विचारच आपले तगडे पाहिजे बस. बाकी तर त्यांचं महापरिनिर्वाण दिल्लीला झालं होतं 6 डिसेंबर 56ला आणि 7 डिसेंबरला मुंबईत त्यांचा संस्कार केला गेला. बस एवढे बोलतो, धन्यवाद.